नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल आणि अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला सहजगत्या उपलब्ध होतील. इयत्ता सहावी द्वितीय घटक चाचणी गणित. प्रश्न पहिला, खालील समीकरणे सोडवा. 10 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 5 समीकरणं दिलेली आहेत. बघा ती समीकरणं आणि व्यवस्थित सोडवा. पहिलं समीकरण आहे y वजा 5 बरोबर 1. अतिशय सोपी समीकरणं आहेत. दुसरं 8 बरोबर t अधिक 5. त्यानंतर तिसरं आहे 4x बरोबर 52. बघा हे समीकरण अशा पद्धतीने सोडवायचं. 4x भागिले 4 बरोबर 52 भागिले 4. उत्तर येतं भागाकार केल्यावर 13. पुढचं उदाहरण 19 बरोबर m वजा 4. त्याचं उत्तर आहे m बरोबर 23. पुढचं उदाहरण p छेद 4 बरोबर 9. p बरोबर 36. प्रश्न दुसरा, खालील संख्यांचे एकमेकांशी असलेले गुणोत्तर लिहा. 25 मणी 40 मणी. 25 छेद 40 बरोबर 25 भागिले 5 भागिले 40 भागिले 5 बरोबर 5 छेद 8, 5 8 उत्तरे.
पुढचं उदाहरण, 40 रुपयांचे 100 रुपये 20 रुपयांशी. 40 भागिले 120 करायचे, बरोबर 40 भागिले 40, 120 भागिले 40, दोन्ही बाजूंनी 40ने गुणायचे, भागायचे. उत्तर येतं 1/3, म्हणजेच 1:3 हे उत्तर झालं. नंतर पुढचं 30 लिटर 24 लिटर, 30 भागिले 24 बरोबर दोन्ही बाजूंनी 6ने गुणायचे, 30 भागिले 6, 24 भागिले 6 बरोबर 5/4, 5 4. 15 मिनिटे 1 तास, 1 तास बरोबर 60 मिनिटं होतात आणि 15 मिनिटे आणि 60 मिनिटे बरोबर 15 भागिले 60 बरोबर 15 भागिले 15, 60 भागिले 15 बरोबर 1:4. प्रश्न तिसरा शेवटचा, खालील उदाहरण सोडवा 2 गुणांसाठी. जर 20 मीटर कपड्याची किंमत 3600 रुपये आहे तर 16 मीटर कपड्याला कितीला भेटेल? 20 मीटर 3600ला, तर मग 1 मीटर कपड्याची आपल्याला किंमत काढावी लागेल 3600 भागिले 20. यावरून 16 मीटर कपड्याची किंमत 3600 भागिले 20 गुणिले 16 बरोबर 360 भागिले 2 गुणिले 16. मग 360 गुणिले 8 बरोबर 2 2880. 16 मीटर कपड्याची किंमत 2880. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची गणित विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे संकलित मूल्यमापनाच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला सहज अभ्यासता येतील. Thank you.